नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय अगदी मस्तपैकी इंटरेस्टिंग होणार आहे, कारण अठ्ठावीस जुलैपासून, आज तारीख आहे एकोणीस आणि अठ्ठावीस जुलैपासून मंगळ ग्रह हा कन्या राशीमध्ये जाणार आहे. सध्याच्या ग्रहमानानुसार प्रत्येक ग्रह हा गोचरीनुसार म्हणजे सूर्याभोवती फिरत असतो आणि पृथ्वीपासून बारा भाग तयार केलेले आहेत अवकाशाचे आणि त्याच्यामध्ये बारा राशी केलेल्या आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये. आणि असा मंगळ ग्रह हा कन्या राशीमध्ये येत आहे. कन्या रास ही बुधाची रास समजली जाते ज्योतिषशास्त्रामध्ये आणि मंगळ आणि बुध हे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. आता कन्या राशीमध्ये मंगळ गेल्यामुळे काय परिणाम होणार आहे काही राशींवरती, ह्याचा आपण अभ्यास करायचा आहे. या ठिकाणी कन्या राशीमध्ये मंगळ अठ्ठावीस तारखेला जाणार आहे आणि तो किती तारखेपर्यंत असणार आहे? चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. म्हणजे साधारण एक दोन महिने आपण म्हणू शकतो की हा ग्रह कन्या राशीमध्ये असणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा जर कन्या राशीमध्ये मंगळ असेल त्यांनी सुद्धा अत्यंत जपून सांभाळून राहायचं आहे. कोणत्या बाबतीमध्ये? तर अपघाताच्या बाबतीमध्ये, लग्नामध्ये फसवणूक होणार नाही या बाबतीमध्ये, वाहन जपून चालवावं लागणार आहे अशा लोकांनी चालवावं सुद्धा लागणार आहे आणि वाहनापासून सुद्धा जपून राहावं लागणार आहे. त्यानंतर काही गाठ वगैरे जर पोटामध्ये झाली असेल आणि त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. म्हणजे ही काळजी ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ आहे अशा लोकांनी जास्त काळजी घ्यायची आहे. मग त्यांची रास कोणतीही असो, आपण स्वतः चेक करू शकतो. तुमच्या कुंडलीमध्ये जर सहा अंकामध्ये जर मंगळ येत असेल तर तुम्ही स्वतः चेक करू शकता आपल्या आपला कुंडली आपल्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ आहे का. तो जर असेल तर सध्याच्या काळामध्ये जपून राहावं लागणार आहे. आता कन्या राशीच्या पहिल्यापासून आपण कन्या राशीच बघूया. कन्या राशीच्या लोकांनी काय राहायचं आहे, जे मी आता सांगितलेलं आहे या गोष्टी तब्येतीकडे लक्ष द्यायचं आहे, पडणार नाही या गोष्टी बघायच्या आहेत, कुठेही अपघात इजा होणार नाही या गोष्टी बघायच्या आहेत, ऑपरेशनचे योग येणार नाहीत ही काळजी कन्या राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. त्याबरोबर जर जमिनीचे व्यवहार सुद्धा जर काय या काळामध्ये करायचे असतील तर ते साधारण चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तरी टाळलेले बरे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्याच्या पुढं सगळ्यात जास्त जपून राहायचं आहे मेष राशीच्या लोकांनी. याचं कारण आहे एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे मेष राशीच्या राशींच्या कुंडलीमध्ये सहाव्या स्थानामध्ये मंगळ येत आहे. अत्यंत जपून अशा लोकांनी राहायचं आहे. कोणाशी शत्रुत्व होणार नाही ही काळजी घ्यायची आहे. बोलल्यामुळे कोणाला राग येईल आणि राग मनात ठेवून काही मारामारी होणार तर नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे, कारण तो शत्रू राशीमध्ये जात आहे. आणि त्याबरोबर तब्येतीची सुद्धा काळजी मेष राशीच्या लोकांनी घ्यायची आहे, कारण सहावं स्थान हे रोगस्थान सुद्धा आहे. कोणत्या जर मगाशी सांगितल्याप्रमाणे पोटाचा आजार, ऑपरेशनचा काही करायचे योग येत असतील तर जपून करावे लागतील, टाळलेले बरे चौदा सप्टेंबर पंचवीस पर्यंत. त्यानंतर कुंभ राशीच्या लोकांना पासून कुंभ राशीच्या लोकांनी जपून राहायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठव्या स्थानामध्ये हा कन्या राशीचा मंगळ सध्या येत आहे. अपघातामुळे जीवावर तर बेतणार नाही ना, ही अत्यंत काळजी या ठिकाणी कुंभ राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. त्याला माहिती आहे की आठवं स्थान हे मृत्यूचं स्थान आहे, वाहन सांभाळून चालवायचं आहे. असं नाही आहे, गैरसमज करून घेऊ नका की मृत्यूस्थानामध्ये हा मंगळ येणार असल्यामुळे की आपला मृत्यूच होणार आहे, परंतु बाकीची कुंडली सुद्धा अशा व्यक्तींची बघणं गरजेचं असतंय. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका मृत्यूस्थानामध्ये मंगळ येत आहे म्हणून मृत्यूच होणार आहे. तर कुंभ राशीच्या लोकांनी वाहन सांभाळून चालवणे आणि ऑपरेशनचे योग हे काही जीवावर बेतणार नाही याची मात्र काळजी कुंभ राशीच्या लोकांनी करणे गरजेचं आहे. आणि शिवाय बाराव्या स्थानामध्ये सुद्धा ज्यांचा मंगळ येत आहे, म्हणजे तूळ राशीच्या बाराव्या स्थानामध्ये मंगळ हा येत आहे कन्या राशीच्या, त्यामुळे कन्या राशीचा मंगळ बाराव्या स्थानात येत असल्यामुळे नुकसानीचं स्थान हे बारावं स्थान आहे. अशा तूळ राशीच्या लोकांना नुकसान होणार नाही कोणतंही आर्थिकदृष्ट्या, <clears throat> जमिनीमध्ये फसवणूक होणार नाही, पैशाच्या दृष्टीनं नुकसान होणार नाही, ही मात्र काळजी तूळ राशीच्या लोकांनी घ्यायची गरजेची आहे. आता बघूया वृषभ राशीच्या एक दोन तीन चार पाच वृषभ राशीच्या लोकांना पाचव्या स्थानामध्ये हा येत आहे. जर वृषभ राशीचे लोक शेअर मार्केटमध्ये जर काही व्यवहार करत असतील तर त्यांनी अत्यंत जपून करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला फसवणूक होण्याची चान्सेस जास्त आहे. मिथुन राशीच्या लोकांना चौथ्या स्थानामध्ये येत आहे. सुखस्थानामध्ये येत असल्यामुळे थोडं सुख मिळणं या काळामध्ये त्यांना कठीण होणार आहे. घरामध्ये चिडचिडेपणा होण्याची जास्त शक्यता या ठिकाणी आहे. कर्क राशीच्या लोकांना तिसऱ्या स्थानामध्ये हा मंगळ येत आहे. तिसऱ्या स्थानामध्ये आलेला मंगळ हा <clears throat> धाडस <clears throat> सॉरी धाडस देतो, परंतु शेजाऱ्यांशी वादावादीचे प्रसंग येण्याचे जास्त चान्सेस या काळामध्ये आहे आणि अतिधाडसामुळे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. सिंह राशीच्या लोकांना दुसऱ्या स्थानामध्ये हा मंगळ येत आहे. दुसऱ्या स्थानामध्ये आलेला मंगळ तुम्हाला आर्थिक विवंचना देऊ शकतो. काळजीपूर्वक व्यवहार तुम्ही सगळे करायचे आहेत. पैशाच्या दृष्टिकोनातून नुकसान होणार नाही याची काळजी खूप घ्यायची आहे. तूळ रास झाली. वृश्चिक राशीच्या अकराव्या स्थानामध्ये मंगळ येत आहे. मित्रांकडून फसवणूक होणार नाही आणि वाईट संगत लागणार नाही एवढी मात्र काळजी वृश्चिक राशीच्या लोकांनी या ठिकाणी घ्यायची आहे. धनु राशीच्या लोकांच्या मध्ये दहाव्या स्थानामध्ये मंगळ येत आहे. व्यवसाय करताना अत्यंत सांभाळून अशा व्यवसाय करायचा आहे. कर्म करताना चांगली कर्म करायचे आहेत तर म्हणजे तर तुम्हाला साधारण हा कार्यकाळ बरा जाईल. नाहीतर धनुराशीच्या लोकांना दहाव्या स्थानामध्ये कर्मस्थानामध्ये हा कन्या राशीचा मंगळ येत आहे. व्यवसायामध्ये कोणाकडून फसवणूक होणार नाही ही काळजी घेतली पाहिजे. फसवणूक कोणाबरोबर होते? आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो त्यांच्या बाबतीमध्ये जास्त फसवणूक होते. याचा अर्थ असा आहे की किमान चौदा सप्टेंबर पंचवीस पर्यंत तरी लोकांनी सर्वांवरती बिनधास्त डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही आहे. मकर राशीला मकर राशीला भाग्यस्थानामध्ये येत आहे. प्रवास जे करणार आहेत त्यांचा त्यापासून त्यांनी जपायचा आहे. प्रवासामध्ये काही नुकसान होणार नाही याची काळजी मकर राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. कुंभ रास बघितली. मीन रास, मीन राशीच्या सातव्या स्थानामध्ये मंगळ येत आहे. मीन राशीच्या लोकांनी वैवाहिक जीवनामध्ये नवीन वादळ निर्माण होणार तर नाही ना याची काळजी मीन राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. लग्न ठरताना मीन राशीच्या लोकांनी अत्यंत जपून राहायचं आहे, कारण मीन राशीच्या सातव्या स्थानामध्ये वैवाहिक जीवनामध्ये असा हा मंगळ कन्या राशीचा येत आहे. कोणालाही लग्नामध्ये पैसे देताना अत्यंत सांभाळून या गोष्टी कराव्या लागतील, व्यवहार सांभाळून करावे लागतील. मीन राशीच्या लोकांना या गोष्टीपासून जपायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती आम्ही तुम्हाला नक्कीच योग्य ते मार्गदर्शन करू. नमस्कार.